आज आम्ही आलो आहे Vietnam Buddhist Centre चो मंग क्वान कंच, एक बुद्धाचं मंदिर आहे. बघूया. अतिशय सुंदर सुंदर असा एंट्रन्स आहे. चला आपण आज जाऊया.
Have you walked up? Oh, fine. I'm gonna.
सर्व जगाला शांततेची शिकवण देणारी ही बौद्ध मूर्ती, गौतम बुद्ध शांततेचा संदेश देत आहेत. बाजूला भरपूर सगळी कमळांची शेती केलेली दिसते. अतिशय सुंदर, स्वच्छ आणि शांत पवित्र वातावरण ह्या असं म्हणतात सगळं भरून राहिलेलं आहे. एक नीरव निशब्द शांतता आध्यात्मिक प्रवासाकडे आपल्याला मनमोहन मोहित करून घेते, ओढून घेते असं वाटतंय. या सुंदर निळसर आकाशाच्या पार्श्वभूमीवर हे बौद्ध मंदिर अतिशय खुलून दिसतंय. शांत एकदम आपल्याला खरोखर ध्यानमग्न होण्याची इच्छा मनामध्ये जागृत करणारं हे एक देवस्थान.
मंदिर बहुतेक टायमिंग संपल्यामुळे बंद झालेलं आहे, पण बाहेरून आपल्याला त्याच्या मनमोहक रूपाचं, ह्या भव्यतेचं दर्शन आपल्याला नक्कीच होत आहे. तर कसं काय वाटलं तुम्हाला हे बौद्ध मंदिर? तुम्ही पण इथं नक्की भेट द्या.